लाडक्या बहिणींच्या तीन याद्या फायनल झाल्या. फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. डायरेक्ट डीबीटीद्वारे खात्यात पैसे येणार, अर्थमंत्री अजितदादा पवार.
त्याच्या लाभार्थींची संख्या प्रथम टप्प्यामध्ये एक कोटी सात लाख रुपये. डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये त्यांच्या बँकेच्या अकाउंटला हजार दोनशे पंचवीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले. काळजी करू नका, काही ह्या लाभापासून वंचित राहणार नाही, ही देखील खात्री आपल्या सगळ्यांना देतो.
लाडक्या बहिणींची लॉटरी लागली, सरकारने घेतला मोठा जबरदस्त निर्णय. राज्य शासनाने लाडक्या बहिणींच्या तीन याद्या डायरेक्ट जाहीर केलेल्या आहेत. सहा लाख बहिणींची एक यादी, तर दुसरी बारा लाख बहिणींची यादी आहे, तर तिसरी यादी एकाहत्तर हजार बहिणींची आहे. फेब्रुवारीत या तीन याद्यांनुसार पैसे मिळणार. सहा लाख बहिणींना बारा हजार आठशे रुपये मिळणार, तर दुसऱ्या यादीतील बारा लाख बहिणींना अजून दोन हजार रुपयाचं गिफ्ट केंद्र सरकारकडून मिळणार. तर एकाहत्तर हजार लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून अर्जंट आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींची योजना बंद होणार, पैसे वापस घेणार या बातम्या ऐकून बहिणींना टेन्शन आलं होतं, पण राज्य सरकारने घेतला मोठा यो-, निर्णय. योजना कधीच बंद होणार नाही, बहिणींना पैसे वर्षोनवर्ष मिळत राहतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही.
आता डायरेक्ट होणार खात्यात पैसे वाटप. फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात सरकारने एक वेगळा मोठा निर्णय घेतलेला आहे. तीन वेगळ्या याद्या तयार केलेल्या आहेत. आता त्यानुसार काही बहिणींना बारा हजार आठशे रुपये येणार आहेत, तर बारा हजार लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना केंद्र सरकारकडून दोन हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे. आणि तिसरी यादी जी आहे एकाहत्तर हजार महिलांची असणार आहे. तर तुमचं नाव कोणत्या यादीत आहे, ते नाव कोणत्या यादीमध्ये आहे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की व्यवस्थित बघितलं नाही तर तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळतील आणि मग तुम्ही रडत बसाल. कारण की बऱ्याच महिलांना डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये देखील हे तेवीसशे रुपये मिळालेले आहेत. काही बहिणींना दोन हजार रुपयाचं गिफ्ट मिळालेलं आहे. पण तुम्हाला मागच्या महिन्यातही पंधराशे रुपये मिळाले असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, परत रडत बसू नका. कोणत्या यादीत तुमचं नाव जाणार आहे हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर काही समजणार नाही. परत रडत बसू नका. फक्त पंधराशे रुपये येतील, दोन हजाराचं गिफ्ट येणार नाही आणि बारा हजार रुपये बारा हजार आठशे रुपये मिळणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पहा, पाहत राहा. लाडक्या बहिणींच्या खात्यात आता थेट बारा हजार आठशे रुपये येणार, तर बारा लाख बहिणींना आणखी दोन हजार रुपयाचं गिफ्ट येणार. तर एकाहत्तर हजार बहिणींची तिसरी यादी देखील तयार झालेली आहे. राज्य शासनाने घेतला जबरदस्त मोठा निर्णय. आता लाडक्या बहिणींना थेट पैसे येणार. फक्त बहिणींचं खातं जे आहे ते आधार खातं जे आहे बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे त्या माता भगिनींना पैसे मिळणार. सर्व बहिणी पात्र आहेत, पण काही बहिणींना अपात्र केलं जात आहे, तर काही बहिणी स्वतः जाऊन अर्ज भरत आहे. आजपर्यंत साडेपाच लाख बहिणींनी स्वतः जाऊन सरकारकडे अर्ज भरलाय की आम्हाला योजनेचा लाभ नको. या महिलांची जी आहे योजना बंद करण्यात आलेली आहे, त्यांचा लाभ वापस घेतला जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण आता तीन वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. आता बहिणींना बारा हजार आठशे मिळणार, तर केंद्र सरकारकडून सहा लाख बहिणींना जे आहे बारा हजार रुपये मिळणार. तर अशाही काही बहिणी आहेत की केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये वेगळे मिळणार आहे. आता हे बारा हजार आठशे कशाचे मिळतील, दोन हजार रुपये कशाचे मिळतील? तीन याद्या ज्या आहेत, बारा हजारची एक यादी, साधारणपणे बारा लाखाची एक यादी, सहा लाख महिलांची यादी, एकाहत्तर हजार महिलांची यादी काय असणार आहे संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पाहायचा आहे, परत रडत बसू नका. फक्त पंधराशे रुपये मिळतात. मागच्या महिन्यातही माता भगिनींना पंधराशे तेवीसशे रुपये मिळाले, काही महिलांना त्रेचाळीसशे रुपये मिळाले, तर काही बहिणींना नऊ नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. तुम्हाला पंधराशेच मिळाले असतील तर व्हिडिओ पाहत राहा, कारण की सरकारने जबरदस्त निर्णय घेतलेला आहे. तीन याद्या जाहीर केलेल्या आहेत. एक असा निर्णय घेतला की तीन याद्या जाहीर केला. पहिली यादी सहा लाख महिलांची, दुसरी बारा लाख महिलांची आणि तिसरी एकाहत्तर हजार महिलांची. या महिलांसंदर्भात डायरेक्ट शासनाने एक सूचना देखील केलेली आहे. आता ही यादी बघणं गरजेचं आहे. या यादीत तुमचं नाव आहे का हे बघणं देखील गरजेचं आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. सगळ्यात पहिले थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की बारा हजार आठशे कोणत्या महिलांना मिळतील, का मिळणार आहेत, काय त्याच्या मागचं कारण आहे. तुम्हाला बारा हजार आठशे मिळवायचे असेल तर काय करावं लागेल, सोबत दोन हजार रुपये केंद्र सरकारचं कोणतं गिफ्ट आहे जे बारा लाख महिलांना मिळणार आहे आणि एकाहत्तर हजार महिलांना एक अर्जंट तातडीची सूचना राज्य सरकारकडून आलेली आहे. कोणत्या यादीत तुम्ही बसता हे लक्षपूर्वक पाहायचं आहे, अन्यथा पाच पंधराशेच मिळतील आणि मग तुम्ही रडत बसाल. परत रडत बसू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की मागच्या महिन्यातही पैसे माता बहिणीला जास्त मिळाले. थोडक्यात सांगतो की बारा हजार आठशे का मिळणार आहेत. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या माता भगिनी आहेत ती अपडेट बघितल्यावर तुम्हाला खूप मोठा आनंद होणार आहे, खूप आनंद होणार आहे, कारण की तुम्हाला बारा हजार आठशे मिळणार आहे. आता कारण की तीन याद्या प्रसिद्ध आहेत. आता सगळ्यात आधी आपण सगळ्यात छोटी जी यादी आहे जी एकाहत्तर हजार महिलांची आहे तर त्याविषयी जाणून घेऊ. नंतर सहा लाख बहिणींची यादी अशी आहे की ज्या सहा लाख बहिणींना बारा हजार आठशे मिळणार आहे आणि नंतर बारा लाख बहिणी अशा आहे की ज्यांना दोन हजार रुपयाचं केंद्र सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे, हे पाहणार. पण सगळ्यात आधी छोटी यादी जी आहे, यादी जी आहे ती एकाहत्तर हजार महिलांची आहे, त्यांचं काय आहे ते एकदा पाहू आणि लगेच बारा हजार आठशे आणि दोन हजार विषयीचा महत्त्वाचा विषय पहा. परत रडत बसू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय झालंय, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकाहत्तर हजार महिलांची यादी तयार करण्यात आलेली आहे. तशीच यादी पुण्यामध्ये, लक्षपूर्वक ऐका, पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार बहिणींची यादी आहे, वर्ध्यामध्ये बत्तीसशे महिलांची यादी आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात कमेंट करा, कारण की सोलापूर जिल्ह्यात एकाहत्तर हजार, पुण्यात पंच्याहत्तर हजार आणि वर्ध्यामध्ये फक्त बत्तीसशे महिलांची यादी आली. आता यादीत काय सांगितलंय की ज्या काय तिथल्या लाभार्थी महिला आहेत, जसं आता सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास अकरा लाख नऊ हजार जवळपास ज्या लाभार्थी आहेत, तर त्या लाभार्थीपैकी एकाहत्तर हजार महिलांची यादी अशी सापडली की ज्या महिलांच्या नावे चारचाकी गाडी आहे किंवा ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी गाडी आहेत, तर या बहिणीला अपात्र केलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एकाहत्तर हजार बहिणी अशा आहे की ज्यांचे चारचाकी वाहन असल्यामुळे त्यांना अपात्र केलं जाणार आहे. पण बारा हजार आठशे आणि केंद्र शासनाचे दोन हजार, सहा लाख बहिणींना आणि बारा लाख बहिणींना गॅरंटेड मिळणार आहे. त्या पुढच्या याद्या जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की पुण्यात पंच्याहत्तर हजार महिलांची दुसरी यादी अशी सापडली की ज्यामध्ये चारचाकी वाहन आहे आणि वर्ध्यामध्ये बत्तीसशे महिलांकडे चारचाकी वाहन आहे. आता यांच्यासाठी आनंदाची बातमी काय आहे, पुढे बारा हजार आठशे आणि दोन हजारची गोष्ट सांगणारच आहे, पण या महिलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की अंगणवाडी सेविकामार्फत जे आहे चाचपणी सुरू आहे, पडताळणी सुरू आहे, घरून व्हेरिफिकेशन सुरू आहे. पण ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांनी याला विरोध दर्शवला आहे. त्या म्हणते आमचा पगार वाढ करा, आम्हाला पेन्शन द्या, आम्हाला वेगवेगळ्या त्यांच्या मागण्या आहेत, पगार वेळेवर नाही किंवा लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरले त्याचे पैसे मिळाले नाही, तर त्यामुळे ते विरोध करत आहेत. त्यांनी बऱ्याच प्रकारे एक विरोध त्याला दर्शवलेला आहे. त्यामुळे पडताळणी जी आहे ती थोडे दिवस थांबणार आहे आणि कदाचित तुम्हाला त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता देखील मिळून जाऊ शकतो. आता राहिला प्रश्न बारा हजार आठशे कोणत्या महिलांना मिळणार? सहा हज-, सहा लाख महिला अशा आहेत, पहा लक्षपूर्वक ऐका, सहा लाख महिला या अशा सापडल्या आहेत सरकारच्या माध्यमातून की ज्यांना बारा हजार आठशे रुपये मिळणार आहेत. आता या सहा लाख महिलांचं काय झालं होतं लक्षपूर्वक ऐका, आणि दोन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि पंधराशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे, कारण की बघा परत रडत बसू नका, प-, हे जर तुम्ही ऐकलं नाही तर तुम्हाला फक्त पंधराशे मिळतील आणि तुम्ही चिंता करत बसाल. काय झालं होतं या सहा लाख महिलांचं, जुलै ऑगस्टमध्ये या महिलांनी फॉर्म भरले होते आणि ज्यांचं आधार लिंकिंग अजूनही झालं नव्हतं. या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, काहींनी ऑगस्टमध्ये भरला, ज्यांचं आधार लिंकिंग अजूनही झालं नव्हतं. आणि महिला व बालविकास विभागाकडून आलेली माहिती आहे की ज्या माता भगिनींचं आत्ताच म्हणजे आत्ताच दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी आधार लिंकिंग राज्य शासनाने करून घेतलेलं आहे. आधार लिंकिंग अजूनही तुम्ही चेक करा, आधार लिंकिंग जर तुमचं झालं नसेल तर तुम्हालाही बारा हजार आठशे मिळणार नाही आणि दोन हजारचा तर विषय संपलेला आहे. आता पहा बारा हजार आठशे मिळवण्यासाठी त्यांनी काय केलं की आधार लिंकिंग केलं आणि त्यांना जुलैपासून एकही हप्ता मिळाला नव्हता. मग आता लक्षपूर्वक तुम्ही मोजू शकता, पहा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी किती हप्ते झाले, आठ हप्ते झाले. तर आठ हप्त्याचे दीड हजार जर गुणिले केले तर होतात बारा हजार रुपये. आणि आठशे रुपये कशाचे आहेत, तर हे अन्नपूर्णा योजनेच्या गॅस सिलेंडरचे आहे. तर त्या माता भगिनींनी काय केलं, त्यांच्या घरातल्या पुरुषाच्या नावावर असणारा गॅस सिलेंडर महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घेतला आणि मोबाईलद्वारे जे आहे बुकिंग केलं गॅसचं, गॅस घरी घेऊन आले आणि त्यांना ते आठशे रुपये देखील आता मिळणार आहे. असे टोटल बारा हजार आठशे मिळतील. मग कोणत्या बारा लाख बहिणींना दोन हजार रुपये मिळणार, तर त्याची माहिती घ्या. आता राज्य सरकारने एक योजना लागू केली होती, त्याआधी केंद्र सरकारने केली होती, तर ती कोणत्या महिलांसाठी होती की ज्यांच्या नावे शेतजमीन आहे. आता अशा महिला आहेत की ज्यांच्या नावे शेतजमीन आहे, एक एकर असो, दोन एकर, तीन एकर असो, पाच एकरपर्यंत असो, तर ज्या माता भगिनींच्या नावे शे-, शेतजमीन आहे आणि ज्या पी एम किसान सन्मान निधीची लाभ योजना घेत लाभ घेत आहे, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहे, तर त्या माता भगिनीला जो एकोणीसावा पी एम किसानचा हप्ता आहे तर तो येणाऱ्या फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला जे मंत्री शिवराज चौहान आहेत कृषी मंत्री, तर त्यांच्या हस्ते वितरण केलं जाणार आहे बिहारमधून. तर तोही हप्ता दोन हजार रुपये याच महिन्यात मिळणार आहे. तर अशा बारा लाख माता भगिनी आहेत राज्यात की ज्या शेतकरी आहेत त्यांनी पी एम किसानचा लाभ घेत आहे. लक्षपूर्वक ऐका, पी एम किसानचा लाभ तुमचा बंद होणार नाही. नमो शेतकरीमुळे तुमची योजना बंद होऊ शकते, पण पी एम किसान ही केंद्राची योजना आहे. पी एम किसानचा लाभ तुम्हाला मिळतच राहणार आहे. तर एका दृष्टीने तुम्हाला जर जुलै फॉर्म भरला होता आणि एकही रुपया मिळाला नव्हता तर तुम्हाला डायरेक्ट बारा हजार आठशे आणि ज्या माता भगिनींना पी एम किसानचा लाभ घेत आहे आणि जानेवारीचा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता म्हणजे दोन हजार अधिक दीड हजार असे साडेतीन हजार, साडेतीन हजार अधिक गॅसचे गॅसचे आठशे म्हणजे पाच हजार तीनशे रुपये अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि ज्या माता भगिनी फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, ज्यांनी अन्नपूर्णाचं कनेक्शनचं काम करून घेतले, तर त्यांना तेवीसशे तीस रुपये मिळतील. तर अशा पद्धतीने वेगवेगळे पैसे वेगवेगळ्या पद्धतीने येणार आहेत. तर नवनवीन अपडेट आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता येणार आहेत स्पीडमध्ये. तर त्यामुळे तुम्ही चॅनलचे व्हिडिओ फक्त पूर्ण पाहत राहायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कमेंट करायचं आहे, कुठलाही डाऊट आला तर कमेंट करायचा आहे. नाहीतर काय होईल, मागच्या महिन्यात भरपूर पैसे आले महिलांना जास्त आणि तुम्हाला पंधराशेच आले असतील तर तुम्ही कमेंट केली नाही, तुम्ही विचारलं नाही, त्यामुळे लवकर आपण व्हिडिओ बनवला नाही. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा. काही अडचणी येत असतील, कोणाला जास्त पैसे मिळाले, कोणाला कमी मिळाले, कमेंट करा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. आमच्या चॅनलचा उद्देशच आहे की जास्तीत जास्त माता बहिणीला कसा लाभ मिळेल यासाठी आम्ही चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकत असतो. तर नक्कीच तो उद्देश तुम्ही देखील त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा अशी त्या ठिकाणी आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.